पुसेसावळी ग्रामपंचायत समोरील संजय जमदाडे यांच्या मालकीचे असलेल्या आणि वडगाव येथील सचिन विलास तुपे चालक हॉटेलमधील किचनमध्ये असलेल्या गॅस टाकीची पाईप प्रेशरमुळे निघून अचानक लागलेल्या आगीत फ्रीजसह अन्य साहित्य जळून नष्ट झाले. आठवडा बाजाराचा दिवस असल्याने जमावाचा मोठा गोंधळ उडाला होता. यावेळी कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी राहुल वाघ, सुनील गोडसे, रोहित खरात यांच्यासह असलेले अन्य सहकारी आणि काही सजग नागरिकांनी वेळीच उपाययोजना करून आग आटोक्यात आणल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. चालक तुपे यास किरकोळ दुखापत झाल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेसावळी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.